नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. मंत्री धनंजय मुंडेंचं करायचं काय हा प्रश्न सत्ताधाऱ्यांना पडलेला आहे. सत्ताधाऱ्यांच्या या कोड्याला सोडवण्याची जबाबदारी तसं पाहिलं तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची, पण ती त्यांनी घ्यावी अशी अपेक्षा असताना फडणवीसांनी हा विषय झटक्यात टोलवलाय तो राष्ट्रवादीच्याकडे. ज्याचा पक्ष त्याची जबाबदारी या भूमिकेनं फडणवीसांनी ही जबाबदारी Ajit Pawar यांच्यावर टाकली आहे. त्यामुळे आता सगळं प्रकरण येऊन थांबलेलं आहे ते अजित पवारांच्या कोर्टात. पक्ष आणि व्यक्ती म्हणून दादा आता काय करणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण या स्थितीमध्ये आत्ताच्या घडीला Ajit Pawar यांनाच ठरवायचंय की धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायचा की नाही. पूर्णपणे आत्ताच्या स्थितीत ज्या पद्धतीनं Devendra Fadnavis आंनी आपली भूमिका मांडली त्याला जितकी पक्षीय कारणं आहेत तितकीच ती व्यक्तिगत सुद्धा आहेत आणि ती कोणती ते पहा. धनंजय मुंडे हे भाजयुमोपासून फडणवीसांचे स्नेही आहेत आणि पूर्वीपासून हे दोघंही एकमेकांना उत्तम प्रकारे ओळखतात. करुणा शर्मा प्रकरणात भाजपा मवाळ राहिला तो याचमुळे असा आरोपही त्यावेळेला लागला होता. महायुती सरकारात मात्र फडणवीस यांची मुंडे यांच्याबाबतची भूमिका आता अत्यंत सुस्पष्ट आहे. मुख्यमंत्री या नात्यानं व्यक्तिगत संबंध आणि पक्षीय भूमिका यात फडणवीसांनी फरक अधोरेखित केलाय. धनंजय मुंडे राष्ट्रवादीचे असल्यानं भाजपा या वादापासून दूर राहू पाहतोय.
ते त्यांच्या कामाने आले होते, मी माझ्या कामाने आलो होतो, त्यामुळे आमची भेट झाली नाही. पण सकाळी आमची भेट झाली होती, कारण आम्ही म्हणजे त्याच्यापूर्वी कॅबिनेटमध्ये वगैरे काल सगळं आमची भेट वगैरे झाली होती. त्यामुळे काही धनंजय मुंडे हे आमच्या मंत्रिमंडळातले मंत्री आहेत, त्यामुळे त्यांना भेटायची चोरी नाही. ते मला कधी भेटू शकतात, मी त्यांना कधी भेटू शकतो, कुठल्याही कामाकरता भेटू शकतो. आणि त्यांच्या राजीनाम्याच्या संदर्भात अजितदादांनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. अजितदादांची भूमिका हीच अधिकृत भूमिका आहे.
Ajit Pawar यांची भूमिका हीच सरकारची अधिकृत भूमिका आहे असं फडणवीस म्हणाले. त्यामुळे राजीनाम्याचा विषय हा राष्ट्रवादीचा अंतर्गत विषय आहे असंही त्यांनी अधोरेखित केलंय. मात्र त्यामुळे काही विरोधाभास समोर आले आहेत. पहिला विरोधाभास असा आहे की Ajit Pawar मुंडेंची पाठराखण करतायत, तर दुसरीकडे भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस हे मुंडेंच्या विरोधामध्ये राळ उठवतायत. दुसरा विरोधाभास असा की दिवंगत संतोष देशमुख हा भाजपाचा कार्यकर्ता होता. संतोषच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी मविआत जास्त आग्रही आहे. यानंतरचा विरोधाभास आहे तो धस यांच्याबाबत. मुंडे विरोध जातीय नसल्याचा वरकरणी कितीही दावा होत असला तरी प्रत्यक्षात बीडमधल्या मराठा विरुद्ध वंजारी या संघर्षाची किनार ही विद्यमान वादाला आहेच.
मुळामध्ये या घटनेनंतर मराठवाड्यामध्ये मराठा वर्सेस वंजारी असा जो काही एक द्वेषाची भावना निर्माण झाली आहे, त्याच्यामध्ये एका बाजूला वंजारी एका बाजूला मराठा अशी मोठी दरी आहे आणि ये मराठा राजकारणातनं आपला राजीनामा मागितला जातो आहे, आपलं पालकमंत्रीपद तर गेलंच आहे आणि हे सगळे मिळून म्हणजे धस असतील आणि बाकीचे सगळे जे आमदार आहेत हे सगळे बीड जिल्ह्यातले आमदार, त्यातले काही अर्थात अपवाद असतील भाजपचे इतर, पण महत्त्वाचे बाकीचे जे आहेत संदीप क्षीरसागर आणि बाकीचे सगळे लोक, हे सगळे लोक आपलं मंत्रिपद घालवायला बसलेले आहेत आणि हा केवळ मराठा वर्सेस वंजारी असा वाद आहे. आणि मग असा जर वाद असेल आणि यातनं जर आपलं राजकारण संपवत असतील तर आपण राजीनामा का द्यावा, ही धनंजय मुंडेंची भूमिका मला वाटतं असू शकते आणि म्हणून ते राजीनामा देत नाहीत.
यातच Ajit Pawar बीडला पोहोचले. गुरुवारी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये Ajit Pawar आणि पंकजा मुंडे शेजारी बसले होते, पण धनंजय मुंडे यांना थोडंसं बाजूला बसवलं गेलं होतं. त्याची स्वाभाविक चर्चाही झालीच. या बैठकीमध्येच धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीतच वाद झाला अशी चर्चा सुद्धा रंगली. प्रत्यक्षात त्यावर तशा पद्धतीनं खुलासा कुणीच केला नाही, पण ही बैठक वादळी ठरली असं सांगितलं मात्र नक्की जात आहे. दरम्यान Ajit Pawar बीडमध्ये आले आहेत याचा लाभ घेण्याचा प्रयत्न सुरेश धस यांनी केला. सुरेश धस यांनी Ajit Pawar यांच्या पीएला धनंजय मुंडेंच्या भ्रष्टाचाराचे पुरावे असलेला एक पेनड्राईव्ह दिला असं म्हटलं. प्रत्यक्षात तो त्यांनी दिला का नाही दिला हा नंतरचा मुद्दा, पण या निमित्तानं धनंजय मुंडे यांच्या वरचा आणि त्याचबरोबर अजित पवारांना राजीनाम्यासाठीचा दबाव वाढवण्यात धस एक पाऊल पुढे गेले.
तेवढे बैठकीत तुम्ही आले.
पेनड्राईव्ह देणार आहे, माझ्याकडे पुरावे आहेत आणि मी अजितदादांना दिलं का?
अहो, माझ्याकडे मी सगळ्या मीडियाला कालच दिलं ना पेनड्राईव्ह.
नाही, अजितदादांना दिलं का तुम्ही?
अजित दादांच्या पीएला दिलं ना, डिस्प्लेंना. आज डिस्प्लेच होते ना बरोबर, त्यांना कालच पाठवले ते.
आज दिलंय का?
कालच रात्री पाठवलं.
पण असं कळतंय की अजितदादा तुम्हाला म्हणाले की लेखी तक्रार द्या हे पेनड्राईव्ह वगैरे.
हो, बरोबर आहे ना. लेखी नुसता पेनड्राईव्ह देऊन होणार आहे का? याची लेखी तक्रार होईल साहेब.
नाही, पण काय विषय काय होते?
DPDC मध्ये जे विषय असतात कृष्णाजी, जिल्हा नियोजन आणि एकूण जिल्ह्याच्या नियोजनामध्ये जो जिल्ह्याला येणारा निधी आहे त्यातल्या वेगवेगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून बीड जिल्ह्याच्या विकास कामाच्या संदर्भात.
बरं, असं एक पेनड्राईव्ह सुरेश धस देणार होते काही जिल्ह्यातल्या सगळ्या घटनांचं.
ते माहित नाही त्याच्या बाबतीत, असा काही पेनड्राईव्ह त्यांनी दिलाही नाही, असा काही विषय नाही.
अरे अरे.
चला, thank you.
एका बाजूला धस पेनड्राईव्ह देऊन थांबलेले नाहीयेत. धस आता या प्रकरणामध्ये लेखी तक्रार सुद्धा करणार आहेत. धस आपला मुद्दा सोडत नाहीत हे लक्षात येताच दुसऱ्या बाजूला सुप्रिया सुळेंनीही भूमिका घेतली. धनंजय मुंडेंचं प्रकरण ते आता दिल्ली दरबारी नेणार आहेत. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये संसदेत त्यांनी हा मुद्दा मांडायचं ठरवलंय.
सगळे जे कागदपत्र आहेत ते अंजली दमानिया यांनी DCM ला दिलेले आहेत, हे मी तुमच्या चॅनलवर पाहिलेलं आहे. आणि DCM असं म्हणाले की आता मी हे सगळे कागद माननीय मुख्यमंत्र्यांना दिले. पार्लमेंटमध्ये हे मुद्दे बजेट सेशनच्या वेळीस पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीचे सगळे आम्ही खासदार एकत्र मिळून महाराष्ट्रासाठी न्याय मागणार आहोत. महाराष्ट्रात ही जी हप्तेबाजी, भ्रष्टाचार, एक्स्टॉर्शन हे सगळं चाललंय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी ताकदीने माणुसकीच्या नात्याने आम्ही लढणार आहोत.
विशेष म्हणजे ज्या ज्या गोष्टींच्या तक्रारी सुप्रिया सुळेंना करायच्या आहेत त्या त्या सगळ्या गोष्टी यापूर्वी धनंजय मुंडे त्यांच्यासोबत असताना घडत होत्या आणि त्यावेळेला त्या त्या गोष्टी समर्थनीय होत्या का असा प्रश्न उपस्थित राहतो. दरम्यान ज्या पद्धतीनं आणि ज्या तीव्रतेनं धनंजय मुंडेंच्या विरोधात वातावरण तयार केलं जात आहे ते लक्षात घेता बीडमध्ये असताना अजित पवारांनी एक भूमिका मात्र निश्चित मांडली. राजकारणात स्वच्छ चारित्र्यानं वागायचा सल्ला त्यांनी उपस्थितांना दिला. वाईट लोकांना स्वतःपासून दूर ठेवा असंही त्यांनी राजकारण्यांना सांगितलं. विशेष म्हणजे हे सांगताना धनंजय मुंडे त्यांच्या शेजारी उभे होते.
आणि मी पुन्हा पुन्हा राष्ट्रवादी Congress पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगतो, महिला भगिनींना सांगतो, सगळ्या.
माझ्या तरुण कार्यकर्त्यांना सांगतो, वडीलधाऱ्यांना सांगतो, आपलं आपलं स्वतःचं चारित्र्य स्वच्छ ठेवा, आपल्या आपली प्रतिमा जनमानसामध्ये चांगली ठेवा. चुकीच्या प्रवृत्तीची लोक आपल्या आजूबाजूला अजिबात राहता कामा नये. त्या संदर्भामध्ये पण काळजी सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये घ्या. उद्याच्याला कुठल्या बाबतीमध्ये मला जर कळलं तर मी पोलिसांना आत्ताच तिथं सांगणार आहे, राजकीय हस्तक्षेप पोलीस लोक करत असताना मी होऊन देणार नाही, महायुतीच्या कुणाच्याकडनंच होऊन देणार नाही.
आता अजित पवारच बीडचे पालक झाले आहेत आणि या पालकांच्याकडूनच कान उघाडणी होतीये हे लक्षात येताच पहिल्याच बैठकीमध्ये धनंजय मुंडे यांनी थोडीशी सावध भूमिका घ्यायचं ठरवलेलं दिसतंय. बीडच्या बैठकीच्या नंतर धनंजय मुंडेंनी भूमिका घेतली आणि ती समाज माध्यमात थेट मांडली. त्यांची भूमिका सारवासारवीची होती. बीड जिल्ह्यामध्ये मागील काही महिन्यापासून जातीयवादाचं विष पेरलं जात आहे असं धनंजय मुंडे यांच्याकडून सांगितलं गेलं. या प्रकारच्या भूमिकेचा परिणाम जनतेपासून ते अगदी प्रशासनावर सुद्धा झालेला दिसून येतोय असा धनंजय मुंडे यांचा आरोप आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनात फूट पडली आहे आणि ही उभी फूट कर्मचाऱ्यांपासून अधिकाऱ्यांपर्यंत सर्व स्तरावरच आहे असंही धनंजय मुंडे सांगतात. आणि त्याच्याच जोडीला हे शिपाईपासून जिल्हाधिकारी पर्यंतचे सर्व बीड जिल्ह्यातले अधिकारी भीतीखाली आहेत, दडपणाखाली आहेत असं मुंडेंना सांगावंसं वाटतं. प्राप्त स्थितीत आपल्या कामांना हे अधिकारी आणि शिपाई कर्मचारी न्याय कसा देऊ शकतील हा प्रश्न उपस्थित करत धनंजय मुंडे यांनी ही परिस्थिती बदलण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. त्यासाठी अधिकारी कर्मचारी यांना भयमुक्त वातावरण द्यावं, तशी ठोस उपाययोजना करावी याची गरज धनंजय मुंडे व्यक्त करतात. इतकंच नाही तर मीडिया ट्रायल चालवून बीड जिल्ह्याची बदनामी केली जाते असं सांगायलाही धनंजय मुंडे मागे पुढे पाहत नाहीत. सामाजिक सलोखा राहावा, जिल्ह्याची बदनामी थांबावी याच्यासाठी ठोस उपाययोजना हवी आहे अशी मागणी धनंजय मुंडे यांनी Ajit Pawar यांच्याकडे केली आहे आणि तसं त्यांनी जाहीरही केलेलं आहे. मात्र कितीही झालं तरी अजित पवारांच्या भूमिकेचा राजकीय अर्थ काय आहे ते समजून घ्या.
धनंजय मुंडे राजकारणामध्ये अजित पवारांचे खासम खास म्हणून ओळखले जातात आणि हे काही कधी लपून राहिलेलं नाही. अजित पवारांनी सध्या भुजबळांशी पंगा घेतलाय. छगन भुजबळांना त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर ठेवलंय. अजित पवारांना आता धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून दूर करून आणखी एक समाज दुखवायचा नाहीये. त्यातच महायुतीत भारतीय जनता पार्टीचा आमदार सांगतो म्हणून धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊन ती कुरघोडी मान्य करायची नाहीये. अजित पवार यांनी मविआचा दबाव यापूर्वीच झुगारलाय आणि ते भूमिका तशीच कायम ठेवतील अशी अपेक्षा आहे, कारण धनंजय मुंडे बराच काळ शरद पवारांच्या निशाण्यावर आहेत. अशा स्थितीतच जर समजा धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला तर तो अजित पवारांचा पहिला महायुतीतल्या सरकारमधला पराभव असेल आणि शरद पवारांचा विजय असेल. एकूणात धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचं राजकारण तोपर्यंत कायम राहील जोपर्यंत त्यांचा राजीनामा होत नाही किंवा या प्रकरणामध्ये या व्यतिरिक्त न्यायिक भूमिका स्पष्ट होत नाहीत, तोपर्यंत या प्रकरणाचा पाठपुरावा आम्ही करत राहू. तूर्तास या विशेष कार्यक्रमात इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.